आज आपण बनवणार आहोत पारंपरिक झणझणीत लसूण चटणी. जेवणात भाकरीसोबत किंवा वडापावमध्ये खूप छान लागते. ही चटणी तुम्ही घरी खूप सोप्या पद्धतीने बनवू शकता. झणझणीत लसूण चटणी बनवायला सुरुवात करूया. मी इथे 30 लसूण पाकळ्या सोलून घेतलेल्या आहे. त्या अशा प्रकारे खलबत्त्यामध्ये बारीक करून घ्यायच्या. खलबत्त्यामध्ये वाटून तयार केलेल्या चटणीला चव खूप छान येते. आता मी यामध्ये 1.5 चमचा तिखट घातलेला आहे आणि 1 चमचा लाल तिखट घातलेला आहे. चवीनुसार मीठ घालायचं. यामध्ये थोडं पाणी घालून चमच्याने मिक्स करून घ्यायचं आहे. खूप जास्त पाणी घालायचं नाही. जास्त पाणी घातलं तर जेव्हा चटणी आपण ठेचू तेव्हा खलाच्या बाहेर चटणी पडू शकते. अशा प्रकारे लसूण आणि तिखट एकजीव करून घ्यायचं आहे. आता यामध्ये आणखी थोडं पाणी घालून काढून घ्यायचं आहे आणि काढल्यानंतर फोडणीची तयारी करूया. लसूण चटणीसाठी तेल थोडं जास्तच घ्यायचं. तेल गरम झालं की गॅसचा फ्लेम लो ठेवायचा आणि चटणी तेलामध्ये सोडायची आणि मिक्स करून घ्यायची. तेल सुटेपर्यंत मिक्स करत राहायचं आहे, नाहीतर चटणी तळाला चिकटते. जे आपण यामध्ये पाणी घातलेलं आहे तर चटणी जसजशी शिजेल तसतसं यामधलं पाणी आटेल आणि तेल वर येत जाईल. आता यामध्ये जिरे पावडर घालायचं आहे. चटणी शिजली की तळाला चिकटत नाही आणि त्याचा कलरही बदलतो. असा कलर आला की लिंबूचा रस टाकायचा आणि मिक्स करायचं. मिक्स झाल्यानंतर लगेच गॅस बंद करायचा. लसूण चटणी तयार झालेली आहे. ही चटणी हवाबंद डब्यात ठेवली तर 10 ते 12 दिवस टिकते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि हो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघण्यासाठी धन्यवाद.